कृषिमंत्री कोकाटे यांच्या राजीनाम्याची राष्ट्रवादी काँग्रेसकडून मागणी. विधान भवनात पत्त्यांचा रमी खेळ आणि शेतकरी अडचणीत. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने तहसील कार्यालय नवापूर येथे निवेदनाद्वारे केली. मंत्री कोकाटे विधानभवनात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी पत्त्यांचा रमी खेळत असल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आलाय. हा निषेध आंदोलन राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या सूचनेनुसार प्रदेश सचिव गोलू राजपूत यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत तालुका अध्यक्ष लाजरेस वसावे, शहर युवक अध्यक्ष रविकांत मावची, जिल्हा युवक उपाध्यक्ष कारण हिंगू, जिल्हा सचिव लक्ष्मीकांत पाठक, तालुका उपाध्यक्ष PKS Vasave, Vishnu Vasave, युवा पदाधिकारी जितेन वसावे, निकुंज पंचोली, जतीन प्रजापत, पार्थ प्रजापत आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी जे काही कृत्य विधानसभेत केलं आहे, त्याच्या प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. माणिकराव कोकाटे साहेब हे मध्यंतरी खूप अडचणीत आले, तरी देखील सरकारने त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही केली. त्यामुळे आज आम्ही नवापूर येथील तहसीलदार साहेब यांना त्यांचा राजीनामा मागण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे. तसेच जर यथाकथित आज किंवा उद्यामध्ये राजीनामा नाही झाल्यास आम्ही सोमवार किंवा मंगळवारी रस्त्यावर उतरू आणि रमी सारखा गेम हा आम्ही लोकांच्या समोर जाऊन खेळू, पत्ते फेकू, असे आंदोलन आम्ही करू. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला एकच विनंती आहे की यांच्या लवकरात लवकर राजीनामा घ्यावा, हीच आमची मागणी आहे.
प्रतिनिधी सौल्या गावित, सम्राट V7 news.